नमस्कार, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत जालना लोकसभा मतदारसंघातून जे निवडणूक लढवत आहेत अपक्ष मंगेश साबळे त्यांच्या घरी आपण आज आलो आहोत. आपल्यासोबत आहेत मंगेश साबळे यांच्या आई आहेत. आपण त्यांच्याकडून काही प्रश्न जाणून घेणार आहोत.
बालपणीच्या काय आठवणी सांगताल त्यांच्या? कशा पद्धतीचं वर्तणूक त्यांचं राहिलंय शालेय जीवनामध्ये? ते किती हुशार होता मंगेश, आणि आता ज्यावेळेस एक जबाबदारी आली त्यानंतरची काय परिस्थिती झाली? म्हणजे थोडक्यात लहानपणापासून आतापर्यंतचा प्रवास थोडक्यात सांगा.
लहानपणापासून तो खूप धाडसी, जिद्दी असा होता. त्याला जे वाटलं तो तो करतच होता. त्याला वाटायचं मी हे करन, तो करतच होता. आणि शिक्षणात पण खूप हुशार होता. लहानपणापासून त्याला अशी जिद्द होती, मी हे करन ते करन. त्यानं जो ठरवलं करायचं तो तो करतच होता. असा तो खूप धाडसी होता.
बरं, शिक्षणात कशा पद्धतीचे रिझल्ट यायचे? आता आई वडील गुणपत्रक पाहतात.
गुणपत्रक पाहिल्याबरोबर तो खूप हुशार होता. असं कधी झालंच नाही. कधीही त्याला नंबर 1, नंबर 2 असंच राहायचा आणि खूप चांगले मार्क पडलेले होते.
म्हणजे बालपणापासूनच हुशार राहिलेला आहे शाळेमध्ये.
बालपणापासून हुशार. हो.
बरं, मध्यंतरी पुण्याच्या कॉलेजला वगैरे गेल्याचं आम्ही ऐकलेलं आहे. कशा संदर्भात गेलेला होता आणि काय शिकला तो तिकडे जाऊन?
पुण्याला गेला 3-4 वर्ष होता. UPSC MPSC केली त्यानं. खूप गरिबीतून त्यानं शिक्षण केलं.
म्हणजे शिक्षणासाठीच्या खूप हालाखीच्या परिस्थिती होत्या.
हो, खूप हालत गरीब होती आमची.
बरं, ज्या दरम्यान तुमच्या घरावरती संकट होतं, त्यांच्या वडिलांना दवाखान्यात न्यायची वेळ आली, त्या आजाराबद्दल काय सांगाल?
त्यांचं लिव्हर खराब झालेलं होतं आणि डॉक्टरांनी लिव्हर ट्रान्सफरचं ऑपरेशन सांगितलं होतं. तेव्हा आमच्याजवळ पैसेच नव्हते. त्यामुळं आम्ही वावर विकलं आणि मग ऑपरेशन करण्याची सुरुवात केली.
ऑपरेशन ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे असं सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं होतं 22 लाख लागतील म्हणून. त्यामुळे आम्ही 2 एकर वावर विकलं आणि फंड भेटणार होते 6-6 लाख रुपये आणि सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 6 लाख भेटणार होते आणि रावसाहेब दानवे यांच्या याच्यातून 6 लाख निधीतून 6 लाख नाही मिळाले.
निधीतून मिळणार होते, मिळाले का ते पैसे? त्या त्या सगळ्या गोष्टींची चीड म्हणून किंवा व्यवस्थेने दिलेला त्रास म्हणून आता मंगेश ज्या पद्धतीनं काम करतोय, झपाटून उठलेला आहे आणि ज्या पद्धतीनं आता लोकांच्यासाठी काम करायचं आहे असं सांगतोय प्रत्येकाला, काय वाटतं तुम्हाला?
तो खूप धाडसी असून त्याच्यामुळं त्याला गरिबीतून जास्त हे झाल्यामुळे त्याला वाटतं की मी हे असं पाऊल उचललं, त्याच्यामुळं त्याला हे वाटतं.
दवाखान्यात ज्यावेळेस त्यांचे वडील होते, सगळ्या उपचार मिळत नव्हते, पैसे नव्हते हातामध्ये, शासनाने मदत केली नाही आणि नंतर शेती जी विकावी लागली, त्यानंतर आता तुमचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं तुम्ही घर चालवताय?
आमची थोडी शेती आहे, त्याच्यावरती आम्ही घर चालवतो.
अच्छा.